अथवा योगिनामेव कुले भवति धीमताम् एतद्वि दुर्लभतरं लोके जन्म यदीदृशम्. अथवा दीर्घकाळ योगाभ्यास केल्यानंतर अपयशी ठरलेला तो अत्यंत बुद्धिमान योगी व्यक्तीच्या कुळात जन्म घेतो. खरोखर अशा प्रकारचे जन्म या लोकी अत्यंत दुर्लभ आहे. अत्यंत बुद्धिमान योग्याच्या कुळात झालेल्या जन्माची या ठिकाणी प्रशंसा करण्यात आली आहे, कारण अशा कुळामध्ये जन्मलेल्या बालकाला बालपणापासूनच आध्यात्मिक प्रोत्साहन मिळते. विशेषतः आचार्य किंवा गोस्वामीच्या कुळात अशी परिस्थिती असते. अशी कुळे प्रशिक्षण आणि परंपरेमुळे अत्यंत बुद्धिमान आणि भक्तिभावित असतात, म्हणून या कुळातील सदस्य आध्यात्मिक गुरु होतात. भारतामध्ये अशी अनेक आचार्य कुळे आहेत, परंतु अपुरे प्रशिक्षण, अपुरी विद्या यामुळे त्यांचा आता ऱ्हास झाला आहे. तथापि भगवंताच्या कृपेमुळे आजही अशी अनेक कुळे आहेत की ज्यांच्या पिढ्यानपिढ्या योगी जन्मास येतात. अशा जन्मामध्ये, अशा कुटुंबामध्ये जन्म प्राप्त होणे ही निश्चितच भाग्याची गोष्ट आहे. सौभाग्याने भगवंताच्या कृपेमुळे आमचे अध्यात्मिक गुरु ओम विष्णुपाद श्रीमद भक्ती सिद्धांत सरस्वती गोस्वामी महाराज आणि अस्मादिकांना भगवत कृपेने अशा थोर कुटुंबामध्ये जन्म घेण्याची संधी मिळाली आणि आम्हा दोघांनाही बालपणापासून भगवत भक्तीचे शिक्षण मिळाले. नंतर दिव्य परंपरेच्या योजनेनुसार आम्हा दोघांची भेट झाली. ध्यान योग.